या शाळेमध्ये पहिली ती पाचवी ते दहावी सातशे विद्यार्थी जवळपास आहेत. माझ्या अगोदर सगळे वक्ते या ठिकाणी बोललेले आहेतच, परंतु आपल्या सगळ्यांचे लाडके कैलासवासी आदरणीय आत्माराम भाऊ यांनी जी शिक्षण संस्था या भागामध्ये काढली आणि बाळांनो तुम्हाला त्यामुळं आपल्या गावामध्ये शिक्षण या ठिकाणी मिळायला लागलं. त्यांची दूरदृष्टी खूप भाऊंची मोठी होती. त्यांच्यामुळं शिक्षणाचा पाया मजबूत झाल्यामुळं अनेक विद्यार्थी या विद्यालयाचे काय साहेब झाले, काय पोलीस झाले, काय अधिकारी झाले. म्हणून भाऊंसाठी आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना अभिवादन करावं अशा प्रकारची विनंती करतो. खरं तर माझ्या अगोदरच अजित सिंह तात्यांनी किंवा उदयसिंह सगळीच या ठिकाणी साहेब बी आहेत, मीराताई कुठे, मीरा सगळीच आहेत पाटील परिवार या ठिकाणी, या सगळ्यांनी आपलं या ठिकाणी स्वागत केलं असेल, परंतु बाबीर विद्यालयामुळं आपल्या गावामध्ये एक वेगळी ओळख या ठिकाणी पाटील सर या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि ही ओळख होत असताना या विद्यालयाची अशीच प्रगती आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी निश्चित करूया. गावचे सरपंच यशवंत बाप्पू, त्याचबरोबर उपसरपंच या ठिकाणी सुप्रियाताई मारकड, बाकी सर्जेराव सगळीच या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. पद्माकर सर, अंकुशदा, मोहन सगळीच आहेत, मोहनदादा. मी सगळ्यांचंही आजच्या कार्यक्रमाला मनपूर्वक असं स्वागत करतो. खूप वेळ झालाय, थंडी पडायला लागली, तुम्हालाही गाणी चालू करायचे, त्यामुळे आपला जास्त काय वेळ घेत नाही. परंतु गुरुजी कुठे? गुरुजी अण्णा अण्णा आजारी आहेत का? हो का, बरोबर, ही सगळीच आहेत. मी जास्त आपला काय वेळ घेत नाही, परंतु तात्यांना एवढंच सांगतो की आपला भाऊ म्हणून, आपला सहकारी म्हणून पाटील सर विद्यालयाला काही जरी सहकार्य लागलं तरी आपल्या पाठीमागे एक भाऊ म्हणून निश्चित प्रमाणे उभा राहील, अशा प्रकारचं अभिवचन आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.